निपाणी येथील म्युनिसिपल हायस्कूलच्या मैदानावर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारसभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचारसभेदरम्यान नरेंद्र मोदी यांना यशस्वी करण्यासाठी आण्णासाहेब जोल्ले यांना निवडून देण्याचे आवाहन राज्यसभा सदस्य प्रभाकर कोरे यांनी यावेळी केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे पाच वर्षात देश एका वेगळ्याच उंचीवर गेला आहे. त्यांनी राबवलेल्या अनेक योजना सर्वसामान्यांना दिलासा देणाऱ्या आहेत. नरेंद्र मोदी हे एक व्यक्ती नसून ती एक शक्ती आहे, असे मत राज्यसभा सदस्य प्रभाकर कोरे यांनी व्यक्त केले. निपाणी येथील म्युनिसिपल हायस्कूलच्या मैदानावर चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारासाठी सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते. पुढे प्रभाकर कोरे म्हणाले की आज देशाला पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींची गरज आहे आणि मोदींचे हात बळकट करण्यासाठी आण्णासाहेब जोल्ले हे खासदार होणे गरजेचे आहे. त्यामुळे सर्वांनी आण्णासाहेब जोल्ले यांना निवडून द्यावे असे आवाहनही त्यांनी यावेळी केले आहे.
गेल्या पाच वर्षामध्ये बघा तुम्ही, कुठल्याही भ्रष्टाचारमध्ये कुठलाही मंत्री, प्रधानमंत्री सकट कोणी आतापर्यंत तिथं भ्रष्टाचार करायचं ताकद झालं नाही. हा मोदींचा शक्ती आहे. त्यांचे कार्यक्रम, खूप कार्यक्रम आता आलेले आहेत. महिलांसाठी मी विचारत होतो शशिकला की इथं उज्ज्वला खाली गॅस किती दिला. मला वाटतंय उज्ज्वलाला सुरू करून फक्त तीन वर्ष झालं. फक्त निपाणी कॉन्स्टिट्युएन्सी मध्ये सहा हजार गरीब महिलांना उज्ज्वलाच्या खाली गॅस दिलेला कोण असलं तर ते मोदी आहे. प्रत्येक स्कीम बघा त्यांचं, गरिबांचे स्कीम बघा, मध्यम वर्गाचे स्कीम बघा.
या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक संजय शिंत्रे यांनी केले. या कार्यक्रमावेळी व्यासपीठावर आण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले, महांतेश कवटगीमठ, आमदार पी राजीव, आमदार दुर्योधन ऐहोळे, माजी आमदार लक्ष्मण सवदी, माजी आमदार संजय पाटील, शशिकांत नाईक, हाल शुगर अध्यक्ष चंद्रकांत कोठीवाले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी आमदार संजय पाटील म्हणाले की आण्णासाहेब जोल्ले यांनी आमदार शशिकला जोल्ले यांच्या माध्यमातून निपाणीत विकास केला आहे. हा विकास म्हणजेच खऱ्या अर्थाने त्यांचे कार्य होय. पुढे संजय पाटील म्हणाले, बेळगाव लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला उमेदवार नसल्याने त्यांनी मला ऑफर दिली होती, पण एक वेळ हिमालयात जाईन पण काँग्रेसमध्ये जाणार नाही असे त्यांनी यावेळी सांगितले.
आणि आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये लिंगायत बांधव, मुसलमान बांधव तीन दिवसाचं सुतक पाळतात. आम्ही हिंदू सगळे जैन, ब्राह्मण, मराठा सगळीजण आम्ही काय करतो बारा दिवस. ते लक्षात बहुतेक नरेंद्र मोदीच्या आलं, कारण मराठी लोक जास्ती नरेंद्र मोदीवर प्रेम आहे माहिती आहे त्यांना. आपण बारा दिवसाच्या कार्यक्रम करायचं सुतकाच्या आतच म्हणून ठरवून बारा दिवशी एअर स्ट्राईक केलाय रात्री वाघ्यानं, आणि सुतक संपायच्या अगोदर त्यांना सुतकात घालून आला पाकिस्तानवाल्यांना. पण बघा तिथं बॉम्ब पडले, बॉम्ब गिरे बालाकोट में, सुनाई दे रहा है हिंदुस्तान में, वो भी राहुल गांधी के घर में. तिकडं पडल्यात बॉम्ब आणि काँग्रेसवाले अजून सुतकात आहेत. सरळ जेवणात सरळ खाईनात.
या प्रचार सभेदरम्यान उमेदवार आण्णासाहेब जोल्ले म्हणाले की खासदारकीच्या माध्यमातून विकास करण्यासाठी मला आपल्या आशीर्वादाची गरज आहे. मी निवडून आल्यास संपूर्ण लोकसभा मतदारसंघात मी विकास गंगा आणून प्रत्येकाला योजनेचा लाभ देण्यास प्रयत्न करीन, असे ते यावेळी म्हणाले.
नक्कीच तुम्ही ह्या पंधरा दिवसात माझ्यासाठी नक्की करणारच आहे, ते बघायला सांगायचं गरज नाही आहे. तरी पण आपण नक्कीच मीच कॅन्डिडेट म्हणून तुम्ही सगळं इथं निपाणी भागात असतील, निपाणी परिसरातला सगळं सर्व गावात करणार. त्यामध्ये तेवीस मे हे जय आपलंच आहे, कारण आपलं सर्व शा-, शासक मंडळ सगळं आलं होतं सर्व क्षेत्रातलं. कारण सगळ्यांना सांगितलं बघा, संजय पाटलाजी भयंकर मन लागण्यासारखं सांगितलंय, त्याच्यासमोर काही आम्ही सांगू शकत नाही, कारण नक्कीच ते निवडून आल्यावर आम्ही सुद्धा पाळणारच.
या सभेदरम्यान नांगनूर, कारदगा, सिदनाळ व जत्राट येथील सरप्रेमी कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. यावेळी हालशुगर उपाध्यक्ष एम पी पाटील, पप्पू पाटील, अविनाश पाटील, समित सासणे यांच्यासह निपाणी पालिकेचे नगरसेवक, नगरसेविका, ग्रामीण भागातील अनेक नेते आणि हजारो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.